हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की सर पुढील 2 दिवसाचा अंदाज कसा राहणार, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत आणि उद्याच्या दिवसाचा अंदाज कसा राहणार, म्हणजे कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार, त्याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती द्यावी सर.
नक्की. नक्कीच. आज आहे 5 मे आणि WDचा MP मध्ये पूर्णपणे प्रवेश मागील 2 तासामध्ये झालेला आहे.
हो हो.
इंदोरपासून वरच्या भागात तिथे पाऊस चालू आहे, त्यामुळे आज महाराष्ट्रात तिथे काही ठिकाणी पडसाद उमटणार आहेत.
हो.
तत्पूर्वी आपण ही जी माहिती देण्यापूर्वी शेतकऱ्यांना एक विशेष सूचना देण्याची आहे की बराचसा शेतकरी वर्ग कमेंट मध्ये आपला जिल्हा टाकतो आहे आणि आपण त्या जिल्ह्यांची माहिती देखील घेत आहेत.
हो. हो.
पण मला एक म्हणायचं आहे, आपण कुठल्या भागात आहात त्या जिल्ह्याची माहिती आवर्जून टाकत चला आणि त्या जिल्ह्यामध्ये हा व्हिडिओ शेअर देखील करत चला.
हो.
कारण की तुमचं जे Sachin thakare चॅनल आहे मला आतापर्यंत मागच्या चुकीच्या रेकॉर्डिंग याच्यामध्ये दिसल्या नाहीत, त्यामुळे शेतकरी वर्ग देखील तुम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट करतो आणि सबस्क्रायबर देखील तुमचे वाढत आहेत, तर आणखीन देखील ते वाढतीलच.
हो. हो.
आता वळूयात 5 मेच्या डिटेल्सकडे, जसे की आपण कालही सांगितले, आजही पूर्णपणे ते सांगणार आहोत की मित्रांनो आज महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे.
हो.
ठीक आहे, आपण ते भाग कोणते आहेत ते पूर्ण विस्तृत स्वरूपामध्ये बघूयात.
हो.
आज दुपारनंतर काय होणार आहे की खानदेशामध्ये मोजक्या ठिकाणी, ज्यामध्ये धुळेचा, मालेगावचा, जळगावचा पश्चिमेकडील एरिया येणार आहे.
हो.
छत्रपती संभाजीनगरचे जे कोणी असतील तुम्हाला दुपारनंतर आभाळाची गर्दी वाढताना दिसणार आहे.
हां.
ज्या ज्या ठिकाणी आभाळाची गर्दी वाढेल पश्चिम साईडला, विशेष करून पश्चिम म्हणजे सूर्य बुडतानाची जी साईड आहे त्या साईडला, तर या शेतकऱ्यांनी कांदा असेल काय असेल ते आपलं झाकून ठेवायचं आहे. तर आता जे तालुके बघा कोणते आहेत, तिथे वैजापूर तालुका आहे, कन्नड, सिल्लोड तालुका आहे. त्यानंतर गंगापूरमध्ये देखील आभाळ येणार आहे. काही मोजक्या भागांना हलक्या सरी किंवा गर्जनेचे प्रकार देखील याच्यामध्ये पाहायला मिळू शकतात.
हां, हां.
अहिल्यादेवीनगर परिसराची कंडिशन ह्याच छत्रपती संभाजीनगर सारखी आहे. आज लातूरामध्ये देखील संध्याकाळच्या वेळेला पावसाचे पडसाद उमटतील, परभणी, परळी परिसरात देखील उमटतील. त्यानंतर वातावरण जे आहे ते बुलढाण्यात मोजक्या ठिकाणी, पण अकोलामध्ये काही ठिकाणी आणि नागपूर, चंद्रपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी सक्रिय होणार आहे. आणि 5 तारीख जशी झाली तशी उद्याची 6 तारीख सुद्धा कमी अधिक प्रमाणात होईल, पण वातावरण जे आहे हे वातावरण मोजके भाग सुरुवातीला घेईल, कारण की जे लॉंग टर्म जी सिस्टम आहे म्हणजे WD जो उत्तरेकडून आला आहे तो एकदमच महाराष्ट्र व्यापणार नाही आहे.
हो.
आपण जे 22 जिल्ह्यांची माहिती दिली आहे त्या 22 जिल्ह्यांचा प्रभाव पडणार आहे.
हं, हं.
त्यामध्ये अकोलासुद्धा आहे, अमरावतीसुद्धा आहे, त्यानंतर दक्षिणेतील सांगली, सोलापूर आहे.
हं.
पण ही कंडिशन जी आहे ही डायरेक्टली 11 तारखेपर्यंत चालणार आहे.
हो का?
त्या 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने भाग घेत हे असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे जिल्हे घेतले, आपण हे जे जिल्हे सांगतोय ह्या जिल्ह्यातले 100% भाग तो घेणार नाहीच, कारण मान्सून सुद्धा सुरुवातीला एक महिनाभर सगळे भाग घेत नाहीये, त्यामुळे काही जणांच्या पेरण्या जुलैमध्ये सुद्धा होतात.
हं, हं, हं. हां, हां.
आणि हा तर अवकाळी आहे, वाऱ्यामुळं इकडे तिकडे सरकणं, गर्जना अर्जना करणं, काही ठिकाणी जास्त प्रमाणात पडणं, त्यामुळे हा अलर्ट असेल, सतर्क राहण्यासाठी हा इशारा असेल.
हो.
तर जिल्हे बघा आता तारखेनुसार.
हं, हं. हं.
तर आज आपण जे आता सुरुवातीला सांगितले ते जिल्हे आहेत. उद्या 6 मेला सुद्धा तेच आहे. 7 मेला खानदेश नाशिकचा एरिया आहे. थोडंफार इकडे पुणे साईडला देखील हे वातावरण सरकू शकतं. 8, 9, 10 या तिन्ही तारखेला अकोला, अमरावतीसह बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, वाशिमचा मोजका भाग, नांदेड परिसर, लातूर जिल्हा सुद्धा आहे. सांगली, कोल्हापूर हे देखील भाग आहे 7, 8, 9च्या पिरियडमध्ये.
हो.
तर अशा प्रकारे ही कंडिशन आहे. काही महत्त्वाचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या कमेंट्स असतील ते देखील तुम्ही घेऊ शकता.
तर सर, पहिल्या शेतकऱ्यांची अशी कमेंट आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस कसा राहणार?
हिंगोली जिल्ह्याचं आणि जालन्याचं यवतमाळचं कनेक्शन असं आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वतोपरी म्हणजे सगळीकडेच पाऊस होईल अशी गॅरंटी नाही आहे, कारण की इथे वातावरण टिकत नाही, शेतकऱ्यांचा अनुभव आलेला आहे.
हो हो, बरोबर आहे.
कळमनुरी एरियामध्ये मोजक्या ठिकाणी 7, 8, 9ला आहे. आज काय एवढी मोठी कंडिशन इथे नाही आहे. एक दोन ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला शितोडे वगैरे पडतील ह्या वातावरणाची लेअर.
हां हां.
त्यानंतर जे काही भाग आहेत की जे वाशिम साईडला येतात, रिसोड वगैरे मार्गे हिंगोलीची जी दिशा आहे तर त्या साईडला देखील काही ठिकाणी आज हलक्या सरी ते मध्यम पावसाची शक्यता जाणवते आहे.
हो. आणि सर, यवतमाळ जिल्ह्याचा अंदाज सांगा, अशी शेतकऱ्यांची कमेंट आहे.
यवतमाळची कंडिशन 8 तारखेला वाढणार आहे. तोपर्यंत यवतमाळचा जो काही वर्ध्यालगतचा भाग आहे, चंद्रपूर लगतचा भाग आहे, ह्या 2 दिवसामध्ये तिथे वातावरण सक्रिय होणार आहे.
हां हां हां. आणि सर, फुलंब्री तालुक्यात पाऊस आहे का?
हो, फुलंब्रीला सुद्धा आज काही ठिकाणी पडेल 5 तारखेला. वारे जोराने वाहतील दुपारनंतर. काही ठिकाणी आज सकाळपासून थोडं गच्च वातावरण आहे आणि ज्या ठिकाणी आभाळ पश्चिमेकडे दिसेल 5-6ला तुम्हाला ते त्या भागामध्ये आभाळ दिसेल, त्या शेतकऱ्यांनी झाकून ठेवायचं आहे.
आणि सर, नगरमध्ये पाऊस कसा राहणार?
अहिल्यानगर परिसराची कंडिशन दो तोंडी आहे, म्हणजे एक संगमनेरची साईड आणि एक इकडे सारोळा कासारा वगैरे जी दक्षिणेकडील कडाष्टी जी साईड येते त्या साईडकडे वातावरण सक्रिय होणार आहे.
आणि सर, चंद्रपूर जिल्ह्यातून मधून कमेंट होती की सर, आमच्या भागामध्ये कंडिशन कशी राहणार? समजा यापूर्वी त्याच्या भागामध्ये पाऊस व गारपीट झालेली आहे.
हो, चंद्रपूरला आज सुद्धा पाऊस आहे म्हणा मित्राला.
हो का?
आजची 5 मे सुद्धा पावसाच्या रडारवरती आहे, कारण की आज वारे पश्चिम महाराष्ट्रातनं पूर्वेकडे रोजच्या प्रमाणे येणार आहे. सकाळून तुम्हाला पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहतील, पण ढग तुमच्या भागात येणारच आहे.
हां.
हिंगणघाट परिसरात जास्त पाऊस राहील.
हां हां. तर सर, माझी शेतकऱ्यांना फक्त एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही कमेंट करता त्यामध्ये तुमचे नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचे गाव हे तुम्ही लिहित चला, जेणेकरून आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.
हो.